नमस्कार शेतकरी मित्रांनो, ड्रॅगन फ्रूट फळबाग लागवड कशी करावी थोडक्यात मार्गदर्शन. हवामान: महाराष्ट्रातील उष्ण आणि कोरडे हवामान ड्रॅगन फ्रूटसाठी उत्तम आहे. तापमान वीस ते पस्तीस अंश मध्ये असावे. लागवड वेळ जून ते सप्टेंबर या काळात लागवड सर्वोत्तम आहे. लागवड पद्धत: कटिंग्स तीस ते पन्नास सेमी लांबीचे कटिंग्स वापरून लागवड करावी. अंतर: रोपांमध्ये दोन ते तीन मीटर अंतर ठेवावे. आधार: प्रत्येक रोपांसाठी खांब लावून आधार द्यावा. पाणी व्यवस्थापन: सुरुवातीला नियमित पाणी घालावे, नंतर पाण्याचे प्रमाण कमी करावे. ओलावा योग्य प्रमाणात ठेवावा. खत व्यवस्थापन: सेंद्रिय खतांचा वापर करावा, तसेच एन पी के खतांची गरज असते. कापणी: लागवडीनंतर बारा ते अठरा महिन्यांनी फळे येतात. ड्रॅगन फ्रूट फळबागेचे फायदे: उत्तम आर्थिक उत्पन्न, उच्च बाजारभाव मिळतो, कमी पाण्यात चांगले उत्पादन मिळते. सोपे व्यवस्थापन, जलद उत्पादन, बारा ते अठरा महिन्यात फळ मिळते. दीर्घकालीन उत्पादन, पंधरा ते वीस वर्षापर्यंत उत्पादन. सेंद्रिय लागवड शक्य, उच्च गुणवत्तेचे उत्पादन. धन्यवाद.